नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिले तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या म्हणजेच आखाजीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण आखाजी निमित्त किंवा अक्षय तृतीया निमित्त एक खानदेशी पदार्थ बघतोय. खूप छान झटपट बनणारा पदार्थ आहे. चला तर मग सुरुवात करू. इथे मी एक कप रवा घेतलेला आहे. आपण याच्यामध्ये तूप किंवा तेल वगैरे काही नाही टाकलेलं आहे. असाच आपल्याला भाजून घ्यायचा आहे छान कोरडा. जास्त कलर पण नाही बदलू द्यायचा आणि जास्त हे पण कच्चा पण नाही ठेवायचा आहे. असा छान मस्त मध्यम मीडियमवर छान असा भाजून घ्यायचा आहे. बघा इथे छान असा आपला रवा भाजून झालेला आहे. मी याच्यामध्ये तेल तूप वगैरे काहीच टाकलेलं नाहीये, असाच भाजून घेतलेला आहे. आता हा आपण एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये मी पाणी टाकते. एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. आणि आता इथे मी हा अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. चिपकून गेला. हा इथे आपल्याला पूर्ण पगळून घ्यायचा आहे, म्हणजे वितळून घ्यायचा आहे हा चांगला. इथे छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त उकळलेलं आहे पाणी. आता इथे मी गॅस बंद करते. आपण हे जे रवा भाजून घेतलेला आहे त्याच्यामध्ये हे पाणी असं गाळून टाकायचं, म्हणजे जे बी एक्स्ट्रा घाण असेल ना गुळामधली ती निघून जाते. हे बघा अशी घाण वरती राहून जाते. चाळून घ्यायचं कधी बी मस्त, मग त्याच्यातले जे कचरा असेल ना तो मग निघून जातो. आता आपण हे मिक्स करून ठेवते मी. आता जरी तुम्हाला हे जास्त हे दिसत असेल तरी पण सकाळी जर आपण घ्यायला घ्यायला क-, के-, हे केलं ना की मला असं फुगून वरती येतो. शेवटी तो रवा आहे ना, मग रवा पाणी शोषून घेतोय. बघा आत्ताच किती हे झालं. असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
तर हा आपण रात्रभर असाच ठेवून द्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचा आणि रात्रभर असाच मुरायला ठेवून देऊ. बघा आता आपण हा झाकून ठेवून द्यायचा रात्रभर. हे बघा मस्त असा आपला रवा फुललेला आहे, बघू शकता तुम्ही, मस्त झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मी इथे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते घालायचं. साधारण छोटी वाटी घेतलेली आहे मी बघा. आणि दोन ते तीन इलायच्या असा कांडून घेतलेल्या ते. तुम्ही इथे इलायचीच्या ऐवजी जायफळ पण घालू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचंय. ही रेसिपी ना शक्यतो खानदेशी खानदेशमध्ये ना आता अक्षय तृतीया येत आहे ना, मग अक्षय तृतीयासाठी हे बनवली जाते आदल्या दिवशी. त्याला लाटपाट असं बोलतात. खूप छान बनते ही रे-, रेसिपी, पण छान लागते. याला सांजारे असं बोलतात. छान मिक्स करून घ्यायचं हाताने. फुलल्यामुळे ना तो टोप पण मोठा छोटा झालेला आहे. हे बघा आता मी हे हाताने चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, मस्त छान असा मऊ भिजलेला आहे आपला रवा. आता आपण याच्यावरचं जे आवरण आहे ते बघ-, बनवून घेऊ. हे बघा इथे आता मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कोणतं पण वाटी किंवा डब्बा वगैरे असं मेजरमेंट म्हणून करू घेऊ शकतात. इथे आता मी अर्धा वाटी रवा टाकते आणि थोडंसं चवीला मीठ. आपल्याला हे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही मळायचं, मीडियम मळायचं एकदम. पुऱ्यांना मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं सैल. अक्षय तृतीयाला आखाजी असंही म्हणतात, कारण आमच्याकडे ना ही रेसिपी आवर्जून बनवली जाते, खास करून धुळ्या साईडला. धुळ्या साईडला ही रेसिपी आणि आमच्याकडे ही रेसिपी आहे ना याला हळदीच्या दिवशी आदल्या दिवशी बनवून ठेवतात, कारण हळदीच्या दिवशी पाहुणे येतात ना, मग त्यांना ही ताटाला वाढतात ही रेसिपी, या सांजाऱ्या. आम्ही याला सांजाऱ्या बोलतो, तुम्ही काय बोलतात ते कमेंट करून मला नक्की सांगा.
हे बघा, इथे मी एक ग्लास पाणी घेतलं होतं, त्याच्यातलं फक्त दोन ते तीन चमचे पाणी मी वापरलेलं आहे. जास्त पाणी नाही लागत याला पण. आता कसं उन्हाळ्याचा दिवस आहे ना, तर मग जास्त भिजवून पण नाही ठेवायचं. गव्हाचं पीठ आहे, त्याला पाणी सुटतं, मग ते छान असं मळून मळून घ्यायचं आपल्याला. थोडासा तेलाचा हात लावते मी, एकदम थोडं तेल घ्यायचं, असं चिकन करून घ्यायचं तेलाने. जास्त पण नाही लावायचं, नाही तर काय होईल की त्या पाऱ्या आहेत ना, मग त्याचा वास येईल. आणि हे जे आपण करून ठेवलेलं आहे रवा भाजून सनी, तर ते तुम्ही फ्रीजमध्ये जवळजवळ आठ ते पंधरा दिवस सुद्धा आरामशीर टिकता, खराब होत नाही. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही त्या बनवून खाऊ शकतात, मुलांनाही देऊ शकता. आता इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. बघा इथे आता असा छोटा गोळा घ्यायचा, पुरीपेक्षा थोडे मोठे लाटून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला सांजऱ्यांना दोन पाते लागतात, याला पाते बोलतात. असे मस्त लाटून घ्यायचे, जास्त पातळ पण नाही करायचे आणि जाड पण नाही ठेवायचे. जाड ठेवले तर ते आतमधून मग कच्चे राहतील तळल्यावर, आणि पातळ ठेवले तर मग ते तळ तळायला घेतल्यावर जळून जातात मग ते. म्हणून मग असं मीडियम साईज ठेवायची. आता तुमच्याकडे जर हे असं फिरकी बोलतात त्याला, हे जर नसेल तर मग एखादं डब्याचं भांडं आहे तो हे घ्यायचं झाकण, त्याचं माप करायचं आणि मग त्याच्याने कापून घ्यायचं. अशी फिरकी आपल्याला बाजारात भेटते, तर ह्याच मापाने मी इथे घेते. असं पसरवून घ्यायचं सगळीकडे असं व्यवस्थित. ह्याच्यामध्ये कोणी कोणी ड्रायफ्रुट्स पण घालतात, पण आमच्याकडे जसं बनवतात मी ती पद्धत दाखवते तुम्हाला. एकदम साधी सोपी पण टेस्टी लागते खूप.
पाणी घ्यायचं आणि चौकोन लावून घ्यायचं, म्हणजे मग आपण ही वरची जी पारी लावू ना मग ते तुटणार नाही तळताना किंवा बाहेर हे सारण येणार नाही, मग म्हणून मग त्याला असं पाणी लावून घ्यायचं आणि हे जे लावून घ्यायचे असे वरतून चांगले दाबून घ्यायचे. दाबणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग काय होईल की त्याच्यामध्ये हवा भरून ते तळायला घेतल्यावर फुटून जातात मग साईडने. आता फिरकी घ्यायची आणि फिरकीने असं बाजूने असं कापत चालायचं. याचे पुन्हा आपण पात हे करून घेऊ. हे बघा, असे आपल्या सांजाऱ्या बनवून तयार होतात. आपण इथे गॅस चालू करतोय. तेल चांगलं गरम करून घ्यायचंय. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. हे बघा, छान असे बबल्स येतात ते वरती, पण ते करपत नाहीये किंवा काही नाही, मस्त असं झालेलं आहे. आपलं तेल तापलेलं आहे. आता हे काढून घेऊ आपण. अशा आता एक एक करून तळून घेऊ. हे बघा किती छान झालेले आहे. आता मस्त कलर पण आलेला आहे.
तर मी या अशाच पद्धतीने सगळ्या तळून घेते. बघा इथे मस्त अशा आपल्या कर सांजऱ्या बनवून झालेल्या ते खूप झटपट बनतात आणि ह्या खानदेशी प पद्धतीने बनवलेल्या ते मी आमच्याकडे अशा बनवल्या जातात, त्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. या सांजऱ्या आहेत ना आमच्याकडे हळदीच्या दिवशी पण बन दिल्या जातात, पंक्तीमध्ये वाढतात, खूप छान टेस्टी लागतात आणि झटपट बनतात. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुढे पुन्हा भेटू आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.